जगदाळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सातारा आणि आमचे एक मित्र सहकारी सुभाष जाधव, निलेचे माजी सरपंच आणि भाजपचे तालुका प्रमुख. आम्ही यवतेश्वरच्या मंदिरातून खाली येत असताना यवतेश्वरच्या घाटामध्ये जिल्हा परिषदच्या जी ॲम्ब्युलन्स बामनोलीची आहे, मुक्कामी असते, ती वर जात असताना तिची अचानक कॅबिनमधून धुराचा लोट उठला, आग लागली होती. आबांनी गाडी थांबवली तात्काळ. आम्ही पाण्याच्या बाटल्या घेतल्या. बघितलं तर बॅटरीची वायर काही निघता निघाना. बॅटरी पूर्ण वायर धुरानं जळून गेली, लाल झाली होती. पाठीमागं डॉक्टरच्या सांगण्यात आलं की ऑक्सिजनचा सिलेंडर आहे तिथं पाठीमागं पेशंटसाठी, पण सुदैवानं त्या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा पेशंट नव्हता. परंतु ही आग भयानक होत गेली असते. आम्ही तातडीनं ती वायर तोडवण्याचा प्रयत्न केला, बॅटरीची वायर सोडवली. पाठीमागं असणार जे अग्निरोधक जे एक बाटली असते गॅसची, त्यांची आग विझवण्याची, ती ड्रायव्हरला माहित नाही त्याची पिन कुठून काढायची असते, कशी दाबायची असते. आम्ही झटपट करून एका येणाऱ्या चालकानं <clears throat> ती पिन काढली आणि त्यावेळेला ती पूर्णतः आग आम्ही विझवलेली आहे. परंतु जिल्हा परिषद असेल किंवा सीओ साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, एसपी साहेब असतील, यांनी या गोष्टीवरती त्वरित कारवाई केलेली पाहिजे आणि प्रशिक्षित ड्रायव्हर किंवा ॲम्ब्युलन्स गाड्या ह्या चेक केल्याशिवाय या असल्या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी असेल किंवा ज्या ठिकाणी ही गाडी मुक्कामी असते, बामनोलीसारख्या ठिकाणी, अशा ठिकाणी या गाड्या पाठवल्या नाही पाहिजे.
ॲम्ब्युलन्सच्या
ड्रायव्हर गांगरून गेला होता, भिलेला होता. आम्ही जर या ठिकाणी थांबलो नसतो आणि गाडीमध्ये जर पेशंट असता तर या ठिकाणी मोठी दुर्घटना घडली असती. पर्यटन स्थळ आहे, हिल स्टेशन आहे, गाड्यांची ये जा पाठीमागे बघताय, ॲम्ब्युलन्स रस्त्यामध्ये आहे. आम्ही ती आग विझवली, परंतु शासनाने यामधून मोठी दखल घेतली पाहिजे, एवढी या ठिकाणी मी नम्र विनंती करतो.